गोष्ट छोटी पण परिणाम मोठा. एका गावामध्ये दोन आजोबा समोरासमोरच्या घरामध्ये राहत होते. दोघांनाही बागकामाची खूप आवड होती आणि त्यामुळं आपल्या घराच्या बाहेर छान छान अशी झाडं आपण लावावेत असं त्यांना वाटत होतं. दोघांनीही आपल्या घराच्या बाहेर झाडं लावले. पहिल्या आजोबांनी काय केलं की झाडांना लागल तेवढंच आणि थोडंसंच पाणी देत गेले. खतांची मात्रा देखील फार थोड्या प्रमाणामध्ये आणि कधी कधीच टाकत होते. परंतु दुसरे आजोबा मात्र आपल्या जवळची झाडं चांगली वाढावीत म्हणून त्यांना भरपूर पाणी आणि खतं देत होते. सारखं सारखं पाणी आणि खतं यांचं प्रमाण देखील जास्त होत होतं. त्यामुळं सुरुवातीच्या काळात त्या दुसऱ्या आजोबांची जी झाडं लावलेली होती ती चांगली रोपे वाढली आणि टवटवीत दिसायला लागली. परंतु जे पहिले आजोबा होते, ज्यांनी की कमी पाणी किंवा वेळेवर आणि पाहिजे तेवढंच पाणी आणि त्यानंतर थोड्याशा प्रमाणामध्येच आणि गरज असेल तेव्हाच खतं द्यायला लागले, त्यांची झाडं सुरुवातीच्या काळात तुलनेनं त्यांची रोपं थोडीशी कमी वाढलेली दिसू लागली. परंतु जसजसं उन्हाळा येत गेला तसतसं उन्हाची तीव्रता जाणवू लागली आणि मग पाणी थोडं कमी पडत गेलं. त्यावेळेला मध्येच एक सोसाट्याचा वारासुद्धा सुटला, एक वादळ सुटलं आणि त्याच्यामुळं अनेक झाडं उळमळून पडली. आता खरी गंमत काय झाली तर जे दुसरे आजोबा होते, ज्यांची झाडं जरा चांगली बहरलेली वाटत होती, त्यांची बरीचशी झाडं उळमळूनही पडली आणि थोडीशी त्यांची झाडं सुकायला चालू झाली त्या उन्हाच्या तीव्रतेमुळे. परंतु पहिल्या आजोबांची बरीचशी झाडं अजूनही तग धरून चांगली उभी होती. त्यावेळेस दुसऱ्या आजोबांना हा प्रश्न पडला की आपण लावलेली झाडं ही एवढी चांगली वाढलेली असताना देखील लवकर कशी काय उन्मळून पडली आणि आता ह्या कठीण प्रसंगामध्ये, ह्या एवढ्या तापत्या उन्हामध्ये हे तग का धरून राहत नाही आहेत? त्यावेळेस न राहवल्यामुळे त्यांनी पहिल्या आजोबांना हा प्रश्न केला की तुमच्याकडची लावलेली रोपं एवढी छान कसं काय उगवलेली आहेत, जी की सुरुवातीच्या काळामध्ये खूप कमी उगवल्यासारखी किंवा जास्त बहरली नव्हती, परंतु आता ती मात्र एवढ्या उन्हात देखील तग धरून आहेत. तेव्हा पहिले आजोबा म्हणाले, माझ्यात आणि तुमच्या रोपं लावण्यामध्ये एक मुख्य फरक होता. मी माझ्या रोपांना आवश्यक तेवढंच, कधीकधी थोडंसंच पाणी घालत होतो. खतांची मात्रासुद्धा वेळेप्रसंगी कमी आणि आवश्यक असेल तेव्हाच देत होतो. आणि नेमकं तुमचं इथंच चुकलं. तुम्ही खूप प्रमाणामध्ये झाडांना खतं दिले, पाणी दिलं, त्यांना कधी काही कमीच पडू दिलं नाही. त्यामुळे झालं काय की झाडांना सर्व आवश्यक असणाऱ्या गोष्टी ही वरचेवरच मिळत होत्या. त्यामुळे त्यांची रोपं ही चांगली वाढलेली दिसू लागली, परंतु त्यांची मुळं मात्र खोलवर रुजल्या गेली नाहीत.
वरवरच सगळं भेटत असल्यामुळं ती मुळं देखील वरवरच विस्तारू लागली. परंतु मी लावलेल्या झाडांच्या बाबतीत हाच बदल उलटा झाला. झाडांना ज्या ज्या वेळेस पाण्याची कमतरता जाणवू लागली त्या त्यावेळेस झाडांची मुळं ही जमिनीकडे जाऊ लागली आणि त्यामुळं त्यांनी कमी काळामध्येच जमिनीमध्ये घट्ट अशी आपली मुळं रवली. ज्यावेळेस पाण्याचं दुर्भिक्ष आलं, उन्हाळा पडला, त्यावेळेस त्यांना जमिनीमधनं पाणी भरपूर प्रमाणात घेता येऊ लागलं. परंतु तुमच्या झाडांना मात्र वरून पाणी घ्यायची सवय लागली होती. त्याचप्रमाणे सोसाट्याचा वारा सुटल्यावर तुमच्या झाडांची मुळं ही जमिनीमध्ये खोलवर रुतण्याच्या ऐवजी विस्तारत गेलेली होती आजूबाजूला. त्यामुळं ती रोपे लवकर उन्मळून पडली आणि माझ्या झाडाची जी रोपं होती, त्या मुळं होती, ती खोलवर गेल्यामुळं चांगल्या प्रकारे विस्तारली. हाच आपल्या दोघांच्या झाडामधला फरक आहे. तेव्हा दुसऱ्या आजोबांना आपलं कुठं चुकलं हे लक्षात आलं. आपल्याही बाबतीत असंच होत असतं. आपल्याला वाटतं की आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या संततीला, आपल्या पुढच्या पिढीला सर्व काही आपण त्रास न होऊ देताच मिळवून द्यावं. न मागताच त्यांना त्यांच्या गरजेच्या वस्तू पुरवून द्याव्यात. त्यांना भौतिक सुखाच्या वस्तू आपण न मागताच लवकरात लवकर द्याव्यात. इतरांपेक्षा चांगल्या वस्तू, महागड्या वस्तू आपण त्यांना कसं देता येईल, त्यांचं जीवन जास्तीत जास्त सुखसोयीयुक्त कसं करता येईल याकडं आपलं लक्ष असतं आणि त्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करतो. परंतु कधीकधी आपल्याला असा प्रश्न पडला पाहिजे की हे आपण करतो ते खरंच योग्य करतोत का? कारण ज्या ज्या मुलांना लहानपणीच आणि त्यांच्या कुवतीपेक्षा जास्त किंवा परिश्रम, श्रम न करता भरपूर काही सुखसोयी हे लवकरात लवकर आणि आईवडिलांच्या पैशानं जर जास्त मिळत गेल्या तर त्या मुलांना पुढील काळामध्ये जगण्यातला संघर्ष हा लवकर कळणारच नाही. जेव्हा त्यांना भविष्यामध्ये काही अडचण येईल, पैशाची कमतरता जाणवेल, व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये, त्यांच्या जॉबमध्ये काही अडचणी येतील, कोणत्या कारणास्तव त्यांचे जॉब जातील, तेव्हा त्यांना कमी पैशामध्ये भागवण्याची किंवा असलेल्या परिस्थितीला योग्य प्रकारे तोंड देण्याची क्षमताच उरलेली नसते. कारण त्यांना आपण ती ती क्षमताच त्यांच्यात ठेवलेली नसते. त्यांना गरजेप्रसंगी मॅनेज गोष्टी कशा कराव्यात हे लक्षात येत नाही. कधी काळी जर आपल्याला कोणती अडचण आली तर कमी कालावधीत किंवा कमी खर्चामध्ये कसं भागवून घ्यावं हे त्यांच्या लवकर लक्षात येत नाही आणि परिणामी ते मग ते तशा प्रकारचं आयुष्य जगू शकत नाहीत. म्हणून मुलांना योग्य वेळी सर्व गोष्टीचं ज्ञान द्यायला हवं. त्यांना जर काही आयुष्यात अडचण आली तर ते प्रॉब्लेम त्यांचे त्यांना सोडू द्यावेत. आपली गरज पडली तर आपण मदत करावी, परंतु पूर्ण सहाय्य करू नये. त्यांनाही पैशांचं महत्त्व कळावं, त्यांनाही सुखसोयींचं महत्त्व कळावं आणि ह्या सुखसोयी करण्यासाठी, मिळवण्यासाठी कशा प्रकारे आयुष्य खर्ची घालावं लागतं किंवा धडपड करावी लागती याची देखील जाणीव त्यांना देखील आपण वेळेवर करून देणं आवश्यक आहे. कारण पुढची पिढी जर चांगल्या मुळांनी आणि चांगल्या पावलांनी मजबूत रोवायची असेल तर हाच एक पर्याय असतो. जय जय रामकृष्ण हरी.
गोष्ट.